C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळमधील मोरया गणेशोत्सव मंडळ व हर हर महादेव मंडळ यांनी यंदा डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात श्री गणेशाचं आगमन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली. ढोल ताशा आदी पारंपरिक वाद्यानं परिसर दुमदुमून गेला. तरुण व महिला व बालकांचा सहभाग मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून सदर आगमन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोरया गणेशोत्सव मंडळ यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात गणरायाचं स्वागत केलं. तसेच गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी मिरवणुकीत चैतन्य निर्माण झालं होतं. ढोलताशांच्या नादात महिलांच्या टाळ मंजिरांच्या गजरात श्री गणेशाची मूर्ती मंडपात आणण्यात आली. यंदा डॉल्बी संस्कृतीला बगल देत तरुण मंडळांनी पारंपरिकतेला प्राधान्य दिलं. हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला. सामाजिक सलोखा, भक्तिभाव व एकतेचा संदेश या मिरवणुकीतून अधोरेखित झाला. मंडपात मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली असून गणेश उत्सव काळात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ग्रामस्थांच्या सहकार्यानं आणि उत्साहपूर्ण सहभागामुळे श्री गणेश उत्सवाला तारदाळमध्ये पारंपरिक मंगलमय वातावरण प्राप्त झालं. C MARATHIसाठी तारदाळहून प्रमोद परीट.